या ट्रेनिंगसाठी यायचं आहे.
आपण सुद्धा आपल्या घरातून एक तास स्वतःसाठी देऊन अशा प्रकारे आपण हेल्दी राहू शकता, हॅपी राहू शकता. आपण पाहू शकता या ठिकाणी एक तास दररोज दररोज एक तास आम्ही ऑनलाईन सेशन या ठिकाणी अटेंड करत आहोत. दिल्ली इथे आलेलो आहे तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी आपला वर्कआउट या ठिकाणी आम्ही आपला वर्कआउट करत आहोत. आपण करत आहात का? नसेल नसेल तर नक्की उद्यापासून ट्राय करा. हेल्दी राहा, फिट राहा. आपण पाहू शकता खूप सुंदर आणि खूप अमेझिंग असा वर्कआउट आम्ही दिल्ली इथून अटेंड करत आहोत. आपण करत आहात का? नसाल तर आपण सुद्धा करायचं आहे. हेल्दी राहायचं आहे, फिट राहायचं आहे. एक तास स्वतःसाठी, एक तास आपल्या आरोग्यासाठी द्यायचं आहे. हेल्दी राहायचं आहे, फिट राहायचं आहे. खूप सुंदर आणि अमेझिंग असा वर्कआउट आम्ही दिल्ली इथून आज आपल्याला गाईड करत आहोत. एक तास स्वतःसाठी, एक तास शरीरासाठी द्यायचं आहे. हेल्दी राहायचं आहे, फिट राहायचं आहे. त्यासाठी आपण आपल्या आमच्या फॅमिलीसोबत जॉईन व्हा, हेल्दी राहा, फिट राहा. खूप जबरदस्त वर्कआउट आम्ही या ठिकाणी करत आहोत. आपण पाहू शकता, पहिली आंघोळ घामाची तीच आपल्या कामाची.